जय shree swami samartha. नमस्कार मंडळी, कालाष्टमीच्या दिवशी या सर्व गोष्टी केल्याने जीवनात अडचणी येऊ शकतात. हिंदू धर्मात कालाष्टमीला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की कालाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवाची भक्तिभावाने पूजा केल्याने भक्तांचे सर्व प्रकारचे कल्याण होते. पण कालाष्टमीच्या दिवशी चुकूनही कोणतेही काम करू नये, असे केल्याने कालभैरवांचा कोप होतो असे मानले जाते. कालाष्टमीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी ही कालाष्टमी मानली जाते. कालाष्टमी ही भगवान कालभैरवांना समर्पित आहे. या दिवशी भगवान कालभैरवाची पूजा विधिपूर्वक केली जाते आणि व्रत पाळले जाते. या महिन्यात कालाष्टमी आज म्हणजेच दोन फेब्रुवारी शुक्रवारी साजरी केली जाईल. असे मानले जाते की कालाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली आणि उपवास केल्यास साधकाचे सर्व प्रकारचे दुःख संकट दूर होऊन सुख समृद्धी येते. काही कार्ये भगवान कालभैरवाला अप्रिय मानली जातात, त्यामुळे ही कामे कालाष्टमीच्या दिवशी करू नयेत. असे केल्याने भगवान कालभैरव कोपतात असे मानले जाते. कालाष्टमीच्या दिवशी चुकूनही हे काम करू नका. कालाष्टमीच्या दिवशी कोणत्याही सजीव प्राण्याला त्रास देऊ नये. प्राण्यांना त्रास देणाऱ्या मानवांवर देवदेवता कधीच प्रसन्न होत नाहीत, म्हणून सर्व प्राणीमात्रांसोबत प्रेमाने राहा. कालाष्टमीच्या दिवशी शुद्ध आणि पुण्यवान राहा. कोणत्याही प्रकारचे मांसाहार किंवा मद्य सेवन करू नका. कालाष्टमीच्या दिवशी चुकूनही कालभैरवाची पूजा करू नये. ज्योतिषी आपल्याला मन पूर्णपणे शुद्ध ठेवण्यास सांगतात. चुकूनही कोणाचे नुकसान करण्याची इच्छा मनात येऊ देऊ नका. जो इतरांसाठी वाईट विचार करतो त्याचे भाग्य कधीच असू शकत नाही, म्हणून कोणाचेही दुर्दैव आणण्यासाठी कधीही कालभैरवाची पूजा करू नका. कालाष्टमीच्या दिवशी कोणाचाही अनादर करू नका. सर्वांशी प्रेमाने आणि आदराने बोला. तसेच कालाष्टमीच्या दिवशी स्वयंपाकघरात झाडूचा वापर करू नये आणि जेवल्यानंतर भांडी धुवू नयेत असे मानले जाते. कालाष्टमीच्या दिवशी कोणाशीही अपशब्द वापरू नका. या दिवशी चुकूनही कोणाशी खोटं बोलू नये आणि कोणाबद्दल वाईट बोलू नये. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.